jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथे वाळू उपशांविरोधात आमदार शंकरराव गडाख यांनी परखड भूमिका घेत तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना घेराव घालत थेट नदीपात्रात येऊन जाब विचारलाय. त्यामुळे शनिवारी सकाळी प्रशासनाची चांगलीच धांदल उडाली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मातोश्रीचे सोमवारी निधन झाले. ahmednagar शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी नागपूर येथे निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य भानुदास बेरड, सरचिटणीस सचिन पारखी, पारनेरचे माजी अध्यक्ष सुनील थोरात आदी उपस्थित होते. राज्य सरकारने दुधाला 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केल्यानंतर पहिल्याच टप्प्यात जानेवारी ते मार्च या कालावधीत जिल्ह्यातील 98,000हून अधिक दूध उत्पादकांना 82 कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा दुग्ध विकास अधिकारी गिरीश सोनाने यांनी दिली आहे. तासा तासाला ट्रॅफिक जाम होते अशी काहीशी परिस्थिती सध्या संगमनेरातील रस्त्यावर दिसत आहे. पोलिसांचे वाहतुकीचे नियोजन शून्य असल्याने ही समस्या बिकट बनली आहे. शनिवारी पोलिसांनी रस्त्यावर उतरून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली. मात्र पुन्हा काही तासातच परिस्थिती पुन्हा जैसे ते होऊन रस्त्यावर वाहनाच्या लांबवर रांगा लागल्या होत्या. राजू रंगनाथ साळवे यांचा भाचा बाळू दिलीप जगताप याला आरोपीने शिवीगाळ केली तेव्हा राजू साळवे हे आरोपीच्या घरासमोर गेले आणि आरोपीला म्हणाले की तू विनाकारण माझ्या भाच्याला शिवीगाळ का करत आहे असे म्हणल्याचा आरोपीला राग आल्याने त्यांनी राजू साळवे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने व विटाने मारून जखमी केले. तसेच पुन्हा माझ्या नादी लागला तर तुला चाकूने मारून टाकील अशी धमकी देखील दिली आहे. त्याच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
102 वर्ष प्रलंबित असलेल्या श्रीरामपूर परळी रेल्वे मार्गाला केंद्रीय मंजुरी देऊन या रेल्वे मार्गाचे काम तातडीने सुरू करण्याची मागणी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. या प्रकरणात हस्तक्षेप करावा व चालू आर्थिक वर्षात निधीच्या वाटपासह हा रेल्वे मार्ग मंजूर करण्यासाठी संबंधित मंत्रालयाला आवश्यक निर्देशन जारी करावे अशी मागणी खासदार वाकचौरे यांनी केली. निवेदनाच्या प्रती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव तसेच रेल्वे बोर्डाचे चेअरमन यांना देण्यात आल्यात. शेवगाव पाथर्डी तालुक्यासह परिसरातील नागरिकांनी शेवगाव तालुक्यातील बनावट शेअर मार्केट कंपनीमध्ये सुमारे 2000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. यामध्ये सुमारे 15 ते 20 हजार नागरिकांनी गुंतवणूक केली आहे. तालुक्यात बनावट शेअर मार्केट कंपनीने जास्त व्याजाचे आमिष दाखवत आपले दलालामार्फत भरमसाठ पैसे गोळा केला. या बनावट कंपन्यांमध्ये अडकलेले नागरिकांनी पैसे परत मिळावे याकरिता आमदार मोनिकाताई राजळे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन सर्वसामान्यांना पैसा मिळावा अशी विनंती केली आहे. आप्पासाहेब कचरू दुशिंग हे राहुरी तालुक्यातील उमरे येथे कुटुंबासह राहतात. दुपारच्या दरम्यान आप्पासाहेब दुशिंग यांच्या घरातील सर्वजण त्यांच्या घराला कुलूप लावून बाहेर गेले. त्यावेळी भुरट्यांनी कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरातील कपाटातील कानातले झुमके, वेल व मणिमंगळसूत्र असे एकूण 22 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले. आप्पासाहेब दुरशिंग हे घरी परत आले असता त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. आप्पासाहेब कचरू दुरशिंग यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजेचा धक्का बसून एकाचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील कांबरगाव शिवारात घडली आहे. धनंजय जगन्नाथ कदम असे मयत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. धनंजय कदम हे कांबरगाव शिवारातील भुजबळ यांच्या घरावर लोखंडी अँगलचे काम करत असताना त्यांना वीज वाहक तारांचा धक्का लागून ते बेशुद्ध झाले. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. जिल्हा नेहमीच विकास कामांमध्ये आघाडीवर राहिलेला आहे. जिल्ह्याच्या विकासातील सातत्य टिकून ठेवत जिल्ह्यातील विकास कामे अधिक दर्जेदार व गुणवत्तापूर्ण करण्यात यावी. जिल्ह्यातील विकास कामांमध्ये अधिक गतिमानता येण्यासाठी सर्व यंत्रणा प्रमुखांनी प्रलंबित प्रकरणांचा क्षेत्रीय स्तरावर जाऊन आढावा घेण्याचे निर्देशन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.